Mithun rashi October 2025 masik rashi bhavishya. Mithun राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असणार आहे, चला जाणून घेऊया. Mithun rashi ऑक्टोबर 2025 मध्ये मोठी शक्यता आहे. जरी हा काळ असा नसेल की सर्व काही नियोजनाप्रमाणे होईल, परंतु तुम्ही मिळवलेल्या यशांमुळे तुम्हाला समाधान मिळेल आणि नंतर काही तुमच्या सर्वात महत्त्वाकांक्षी कल्पनांमध्ये यशस्वी होण्याची क्षमता आहे यावर भर देण्यासाठी तारे जुळतात. परिपूर्णता अजूनही पोहोचू शकत नसली तरी तुमचे प्रयत्न लक्षणीयरित्या जवळ येऊ शकतात. 89.90% विचार करा आणि ते साजरे करण्यासाठी भरपूर आहे. Mithun राशीच्या लोकांसाठी, स्वतःचा व्यवसाय चालवणाऱ्यांसाठी हा महिना एकाकीपणाच्या वृत्तीपेक्षा सहकार्याला प्रोत्साहन देतो. तुम्ही स्वतः प्रत्येक जबाबदारी घेण्यास प्रवृत्त असाल, परंतु हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की काही कामे तुमच्या सभोवतालच्या लोकांना सोपवता येतात. विश्वासू भागीदार किंवा टीम सदस्यांना कर्तव्ये सोपवणे हे कमकुवतपणाचे लक्षण नाही, उलट ही एक हुशार चाल आहे जी कार्यक्षमता वाढवू शकते आणि आणखी मोठे यश मिळवू शकते. सामूहिक प्रयत्नांचा फायदा घेण्याची आणि इतरांना तुमच्या दृष्टिकोनात आणण्याची ही तुमच्यासाठी संधी आहे. लक्षात ठेवा, टीमवर्क तुमच्या नेतृत्वापासून विचलित होत नाही, तर ते वाढवते. एखाद्या संस्थेत करिअर करू इच्छिणाऱ्या Mithun राशीच्या लोकांसाठी या महिन्यात कठोर परिश्रम ही तुमची सुपर पॉवर असेल. तुम्हाला सहसा कामाचे वेड असलेले म्हणून लेबल लावले जात नाही, परंतु सध्या अशा प्रकारची दृढता नक्कीच फळ देईल. तुमच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडण्याचा सल्ला तारे तुम्हाला देतात, जरी त्या कठीण वाटत असल्या तरी. दबावाखाली भरभराटीची तुमची क्षमता कमी लेखू नका. लक्ष केंद्रित करा, जुळवून घ्या आणि जबाबदारी घेण्यास तयार राहा. प्रत्येक प्रयत्नांना लगेच फळ मिळत नाही असे दिसत असले तरी तुम्ही घातलेल्या पायाचा तुमच्या भविष्यातील यशावर परिणाम होईल. कौटुंबिक आघाडीवर ऑक्टोबरमध्ये चुकीच्या संवादांमुळे उद्भवणारी आव्हाने येऊ शकतात. विशेषतः पिढ्यांमधील दृष्टिकोन एकमेकांशी भिडल्याने तणाव वाढू शकतो. परंतु या क्षेत्रातून मार्ग काढण्याची गुरुकिल्ली म्हणजे संयम आणि समजूतदारपणा. जेव्हा संघर्ष उद्भवतात तेव्हा गरम वादविवाद सहभागी होण्याच्या इच्छेचा प्रतिकार करा. कधीकधी मागे हटणे आणि भावनिक लाटा शांत होणे चांगले. परिस्थितीला नैसर्गिकरित्या समतोल साधू द्या, कारण जास्त दबाव आणल्याने तणाव वाढू शकतो. तथापि मागे हटणे आणि निष्क्रियता यात गोंधळ करू नका. कौटुंबिक बाबींमध्ये सक्रिय उपाय केंद्रित भूमिका स्वीकारल्याने तुम्हाला सुसंवाद पुनर्संचयित करण्याच्या विस्तृत संधी मिळतील. ऐकणारा कान देणे असो किंवा शांतता निर्माण करणारा संभाषणांना सुरुवात करणारा असो, मध्यस्थ म्हणून तुमची भूमिका बंध मजबूत करू शकते आणि तुम्हाला अपेक्षा नसलेली दारे उघडू शकते. October 2025चा हा महिना व्यावसायिक आणि वैयक्तिकदृष्ट्या प्रगतीने भरलेला आहे. कठोर परिश्रम, धोरणात्मक वाटाघाटी आणि विचारशील दृष्टिकोन या महिन्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुमच्या गुरुकिल्ली आहेत. तुमची ध्येये डोळ्यासमोर ठेवा, लवचिक राहा आणि तुमचा आकर्षण आणि लवचिकतेला पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करू द्या. Mithun rashi या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कौतुकाची भावना येईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, पण लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही गोष्टीत अडकू नका. जरी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तुमचे बोट नाडीवर ठेवत आहात, परंतु कोणत्याही क्षणी परिस्थिती पूर्णपणे अनपेक्षितपणे बदलू शकते आणि नियंत्रणाबाहेर जाऊ शकते. तुमच्यासाठी खूप खास आणि अत्यंत महत्त्वाचा असा कोणीतरी तुमच्यासोबत या गंभीर उत्सवात सहभागी होईल. तुमच्या आयुष्यात अनेक बदल येतील ज्यांचा तुम्हाला सामना करावा लागेल, विशेषतः ऑक्टोबरमध्ये. हे तुमच्या कुटुंबाची आणि घराची काळजी करतील. तुमच्या प्रियजनांपैकी एखाद्याला कुटुंबात असो किंवा कामावर नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यास समस्या येऊ शकतात, म्हणून सावध राहा. ही समस्या कोणाला आहे ते पहा आणि त्याला मदत करा. मग तुम्हाला एक राजनयिक म्हणून ओळखले जाईल. मदतीपासून दूर जाण्याचा विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. लक्षात ठेवा की भविष्यात तुम्हाला कोणाच्या तरी आधाराची आवश्यकता असू शकते. मग भूमिका मागे वळतील, म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर मदत करा, पण सावधगिरी बाळगा. या महिन्यात तुम्हाला अनेक जबाबदाऱ्या स्वीकारण्याची शक्यता असेल, ज्यानंतर तुम्ही सहजपणे हाताळू शकणार नाही. महिन्याच्या मध्यात तुमच्या वैयक्तिक आणि योजनांना तुळ राशीच्या चिन्हाखाली जन्मलेल्या व्यक्तीकडून पाठिंबा मिळेल. Mithun rashi भागीदारीतील सुसंवादामुळे सध्याच्या ताणतणावावर मात करण्यास मदत होऊ शकते. तुमच्या सभोवतालच्या लोकांना दाखवा की तुम्ही आनंदी राहू शकता. तुमच्या व्यावसायिक जीवनात तुम्ही धाडसी उपाय करू शकता, कारण यावेळी ते तुम्हाला ध्येयाकडे घेऊन जातील. तथापि तुम्ही खूप काळजीपूर्वक वागण्यास सक्षम असले पाहिजे. प्लुटो तुमच्या बाजूने पूर्णपणे ताकदवान आहे. सत्याशिवाय काहीही नाही हे तुमचे ब्रीदवाक्य आहे आणि तुम्ही मागे हटू शकता आणि अप्राप्ततेच्या आनंदाचा आनंद घेऊ शकता. तुम्ही आता जे काही हाताळता ते अप्रभावित आणि स्पष्ट आहे. तुमच्या भागीदारीला रोजच्या भांडणांचा फायदा होतो, कारण ऑक्टोबरमध्ये पहिल्यांदाच भूमिका स्पष्टपणे वाटल्या जातात. तुमच्या आळशीपणाबद्दल कोणी तक्रार करते का? फक्त एक आज्ञाने. त्याने प्रथम तुमच्यासमोर मेणबत्ती धरली पाहिजे आणि म्हणीप्रमाणे झुडपाभोवती फिरू नये. फॅशनेबल आरामदायी पायऱ्या खूप सोयीस्कर असल्याचे सिद्ध होते, ज्यामुळे तुम्हाला ऑफिसमध्ये सर्वोत्तम पोशाख असलेले सहकारी अशी पदवी पटकन मिळते.
ते चालू ठेवा. ऑफिसमध्ये शेवटी स्पष्टपणे बोलल्यावर तुम्ही बैलाला शिंगावर पकडाल. एकंदरीतच पाहता Mithun राशीला हा महिना प्रगती आणि यश देणारा असेल. तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील. तुम्ही येणाऱ्या आव्हानांमधून नवीन शिकवण घ्याल. तुमची बुद्धी, संवाद कौशल्य व निर्णय क्षमता यावर यश मिळवाल. Mithun राशीच्या व्यक्तींचे आरोग्यही सामान्य असेल. तुम्हाला मानसिक ताण टाळावा लागेल, कारण यामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तुम्ही आपल्या आहारात ताज्या भाज्या व फळांचा समावेश करावा. नियमित योग व व्यायाम करा. तसेच प्रवासात काळजी घ्या. Mithun राशीच्या कुटुंबातील तणाव दूर होतील. कुटुंबात एकोपा राहील. भावंडांशी संबंध सुधारतील. त्यांची मदतही मिळेल. मित्रांचे सहकार्य लाभेल. Mithun राशीच्या विद्यार्थ्यांना थोडी मेहनत घ्यावी लागेल. तुम्ही सातत्य ठेवल्यास उत्तम यश मिळवाल. उच्च शिक्षणासाठी संधी मिळेल. तुम्हाला शिक्षणात प्रगती साधता येईल. Mithun राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी जबाबदारी मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्राला तुमच्या कल्पना नवीन पद्धतीने मांडता येतील. करिअरमध्ये चांगली हालचाल दिसून येईल. नोकरदारांना बढती मिळेल. व्यवसायात सावधगिरी बाळगावी लागेल. मतभेद होऊ शकतात. सरकारी क्षेत्रात कामे पूर्ण करू शकाल. Mithun राशीची आर्थिक स्थिती स्थिर राहील. तुम्हाला उधळपट्टीवर ताबा ठेवावा लागेल. गुंतवणूक करू शकाल. अतिरिक्त स्रोतांतून फायदा होईल. Mithun राशीच्या प्रेमी जोड्यांना चढउतार जाणवू शकतात. वाद वाढू शकतात. गैरसमज होऊ शकतात. गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करावा. वैवाहिक जीवनात सासरच्या मंडळीकडून लाभ होईल. जोडीदारासोबत वेळ घालवल्यास नाते घट्ट होईल. रोमॅन्टिक क्षण अनुभवता येतील. Mithun राशीच्या व्यक्तींनी काही उपाय करावेत, यामुळे शुभ फळ मिळेल. बुधवारी तुळशीला पाणी द्यावे. बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे घालावे आणि विष्णू भगवानाची पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. एकंदरीतच पाहता Mithun राशीसाठी हा महिना सकारात्मक आणि यशस्वी जाईल. तुम्हाला भाग्याची साथ लाभेल.